हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे संडे, तर संडेचा आज स्पेशल आम्ही चिकन भाजी बनवणार आहे. तर आज थोडीशी वेगळ्या पद्धतीने, म्हणजे एक स्टेप वेगळी बनवणार आहे. जसं रेग्युलर बनवते तसंच, पण एक स्टेप वेगळी बनवणार आहे. चिकनची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आज. आणि आज मिस्टरांना सुट्टी पण आहे. आज मिस्टरांना दिवसभर डाएटवर होते, त्यांनी फक्त आज फळं खाल्ले आणि आता चिकन खाणार आहे. तर आता लिंबू पाणी पिते आहे. आणि खरं सांगायला गेलं तर दिवसभर त्यांचा मोबाईल चालू आहे आज, आणि त्यात बाकी काहीच नाही, फक्त निवडणुका, हे ते ते, फक्त न्यूज. यावर काय बोलणार तुम्ही?
आता लेटेस्ट तेच चालू आहे ना.
लेटेस्ट न्यूज चालू आहे, पण थोडा ब्रेक तर घ्यावा ना माणसाने, दिवसभर तेच. आणि शिवचा आता खेळून झालाय, छोट्या माव घरी गेले ते, कारण की त्यांना अभ्यास. तुमचा करा पण ते आवाज. तर छोटे माव घरी गेले आणि शिवला खेळायला आता जोडी नाही, त्यामुळं शिव टीव्ही बघतोय. हो की नाही?
हो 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 हो.
हा होय. तर आज मिस्टर मला आहे ना शूटिंग काढायला हेल्प करणार आहे. करणार आहे नो?
हा,
शूटिंग काढण्यासाठी हेल्प करणार आहे का? Yes or no?
रोज कोण काढू लागलो
What I am saying, रोज तुम्ही काढत नाही,
मग?
रोज घर राहताय तुम्ही,
म्हणजे काय रोज थोडी शूटिंग काढते, शनिवार रविवारीच व्हिडिओ काढते.
आणि तेव्हा कोण धरतं?
हम्म.
मी माझं ट्रायपोड लावते, तुम्ही काही नाही करत.
खरंच बघ, करून धरून नाव करे.
खरं नाही बोल, खरं बोलायचं. चल मी ना पटकन तयारी करते, तुम्ही मला कॅमेरा धरू लागा.
बर.
आज मी तुमच्या किती पुढं पुढं केलं, मग 4-5 वेळेस लिंबू पाणी दिलं प्यायला.
काय काय अरे जिभेला हाड आहे की एकदा दिलं नाही तर लगेच 4-5 वेळेस.
एकदा दिलं ना पण.
मग मग 4-5 वेळेस कुठून?
आणि
आणि काय काहीच नाही अजून.
शिवला दिला का? तर म्हणतो शिवला दिला का?
त्याला त्याला नाही आवडलं, त्याला दिलं मग एक गोट.
तू पेला होता ना? आवडला का? आवडला तर तुम्ही दिला नाही. तर मिस्टरना मला स्कूटी गिफ्ट देणार आहे, मिस्टरांच्या पैशात घेणार आहे मी.
हा, एकावर ठरवलं.
आणि <laughs> मी नाही माझे पैसे घालवणार, मला काही नका सांगू.
जाऊ दे ना.
मी हाऊस वाईफ आहे, मी घरातलं सगळं काम करते, मी माझे पैसे नाही घालणार.
मग हाऊस वाईफ आहे, हाऊस वाईफ आहे, मग बाकीचे हाऊस काय ठेवा?
<laughs> मग पोराचं तुम्हीच पाहायचं, शाळेत नेऊन आणून सोडायचं, तुम्ही पाहायचं.
गाडी पाहिजे, हे पाहिजे.
मी नाही जाणार आहे लांब पाय पाय आणायला. हाऊस वाईफ हे बा, मी तुम्हाला आईचा डबा देते, सगळं आई तर करून देते, वरून थोडेफार पैसे माझ्याकडे तर ते बी तुम्हाला असं वाटत त्याच्यात मी खर्च करावा.
आई तर मी तर कोण नाही करीत. हा, आऊ तर आई तर कोण नाही करीत.
ते माझी सेविंग आहे, मी ती तुम्हाला देणार नाही.
हा,
आणि त्याच्यात मी स्कूटी घेणार नाही, तुमच्या पैशात मी स्कूटी घेणार आहे.
अरे वा,
आणि आता आहे ना ॲनिव्हर्सरी आली, त्याबद्दल ना गिफ्ट देणार आहे. तर बघ लग्नाची
तुमची अॅनिव्हर्सरी हो.
काय माहिती जूनमध्ये राहते, पण भांडत नाही आम्ही, भांडत नाही.
आव.
बोल का पाव खायचं आहे? चिकन आणलंय, चिकन आणलंय आपण. चिकनची भाजी, तुझ्या आवडीची भाजी बनवणार आहे. शिल चिकन भाजी आवडते ना? तशी. तर काय म्हणणं आहे तुमचं स्कूटी घेण्याबद्दल?
कशावर? मग घेऊ ना मग.
कोणत्या पैसे
हा,
नाही नाही घालणार मा एक रुपये स्कूटी बिटी नाही जाणार.
अरे स्कूटी स्वतः चालवणार. हम्म.
मी नाही चालवणार, आपल्या पोरासाठी घेऊन राहिलो आपण.
त्याला अजून.
त्याला कोण पाय पाय आणि पावसा पाण्याचं आता वारं वावदान, पावसा पाण्याचं लेकराला एवढं लांब पाय पाय आणायचं.
हा, अरे
आणि एक तर तो बसने जाणार नाही, किती छोटा आहे अजून, एवढं लांब बसने पाठवायचं त्याला, बसमध्ये एकटं चढता नाही येणार. चला जाऊ दे, टाइमपास नको, तुम्हाला भूक लागली, नवऱ्याची काळजी मला लई, तर पटकन चालले मी.
मग एक का कळत होतं.
तर मिस्टरांशी थोडंसं डोकं लावल्याच नंतर मी आत्ता आले किचनमध्ये. आणि सुट्टीच्या दिवशी पूर्ण आमचा दिवस असाच राहतो, थोडासा भांडण्यात जातो, थोडा हसी मजाकमध्ये जातो. शक्यतो भांडण होतं सुट्टीच्या दिवशी, पण ते एवढं सिरियस नसतं. आणि इथे आता मिस्टरांनी चिकन आणून ठेवलं होतं, तर ते मी आता स्वच्छ करायला घेतलं आहे. तर इथे मी चिकन ना स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि ते आपल्याला मॅरिनेट करायचं आहे. तर त्यासाठी मी ना हिरवी मिरची घेतली, हिरवी मिरची आणि लसूण घेतला आहे. तर हिरवी मिरची 6-7 घेतलेत आणि लसूण घेतलाय थोडासा. लसूण नंतर आपण याच्यात पण वापरणार आहे मसाल्यामध्ये, म्हणजे काळा मसाला तयार करतो तेव्हा. आणि थोडीशी ना कोथिंबीर मी टाकणार आहे, जास्त पण नाही, एवढीशी थोडीशी टाकली आहे. आणि यात पाणी टाकून ना बारीक करायचं आहे. तर अगदी थोडंसं पाणी टाकलंय मी आणि ना ते बारीक करून घेऊ आपण. इथं आता जी हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट बनवून घेतली, त्यात अद्रक पण टाकू शकतो, पण माझ्याकडं अवेलेबल नव्हतं म्हणून नाही टाकलं मी. तर ती पेस्ट बनवून घेतली, ती टाकली. त्यानंतर हळद, धना पावडर आणि मीठ टाकलं आहे. तर हे मी सुक्का आणि भाजीसाठी वापरणार आहे, म्हणजे दोन्ही एकत्रितच मॅरिनेट करण्यासाठी ठेवलं आहे. त्यामुळे मिठाचं प्रमाण मी थोडंसं कमी टाकलं आहे. जेव्हा भाजी आणि सुक्कं बनवून त्यात मी वरतून थोडंसं मीठ टाकणार आहे. तर हे सगळं मी टाकून घेतल्याच्या नंतर हे मॅरिनेट करायला घेतलं आहे. एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे 15-20 मिनटासाठी बाजूला ठेवून घ्यायचं आहे. तर तर इथे मी आता आहे ना कांदा भाजायला ठेवला आहे आणि तोपर्यंत खोबरं कट करणार आहे. खरं तर ओला नारळ पाहिजे होता, पण नाही लक्षात राहिलं सांगायचं आणि अद्रक पण लक्षात नव्हतं राहिलं सांगायचं मिस्टरांना, तर घरात नाही त्यामुळे तर आता मी सुकं खोबरंच वापरणार आहे. काय मग काय खायचं? हा चिकन आणले, तुले नाटकं नको करू. जेव्हा जेव्हा दुसरं बनवते तेव्हा सांगतो की चिकन खायचं आणि चिकन बनवलं का पाव खायचा, पोहे बनवले का मॅगी खायची आणि मॅगी बनवले का पोहे खायचे. लय नाटकं जमतं रे. हेल्प कर, चल लसूण सोलू लाग. धर हे लसूण घे, सोलू लाग. धर सोलू लाग ना मला लसूण. तसं नाही टाकायचं. बघ हे बघ, बघ असं हेल्प कर, धर मम्माला हेल्प कर. नाही म्हणतो. वाव, शिव पण लसूण सोलू लागतोय मम्माला. किती हुशार बाळ आहे ते. तर इथं शिव लसूण सोलतोय आणि शिवचे पप्पा खोबरं कट करून देते.
तर इकडे मी गॅसवरती कुकर ठेवला आहे, त्यामध्ये मी तेल टाकलं आहे आणि गरम झाल्यावरती त्यात 2 तमालपत्र, 2 लवंग आणि 2 मिरी टाकणार आहे आणि याने खूप छान टेस्ट येते. साईडला मी गरम पाणी करण्यासाठी ठेवलं आहे.
तर हे मॅरिनेट केलेलं चिकन आहे आणि इथे मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. त्यात 2-3 लवंगा आणि मिरी टाकले आणि तमालपत्र टाकले 1-2. आणि हे आता यात मी निम्म आहे ना सुक्कं करणार आहे याचं आणि निम्म मी भाजीसाठी वेगळं शिजवणार आहे.
तर हे जे मॅरिनेट करण्यासाठी चिकन ठेवलं होतं मी, तर त्यातलं मी निम्म चिकनचं सुक्कं बनवणार आहे आणि निम्म याची भाजी बनवणार आहे. तर त्यातले जे म्हणजे सॉफ्ट पीस असतात ते शिवसाठी म्हणून मी निवडून टाकत असते भाजीमध्ये, शिवला आवडतात म्हणून.
तर आता हे चिकन ना मी परतून घेते आणि 1-2 मिनटं असंच मी परतून घेणार आहे. लगेच त्यात गरम पाणी नाही टाकणार, म्हणजे याला पण चांगली चव येते आणि हे जे चिकन आहे त्याला पण म्हणजे पाणी सुटतं आणि त्यामुळे जास्त भारी चव येते. तर इथे मी पाणी गरम करून घेतलं आहे यामध्ये टाकण्यासाठी आणि हे जरा आहे ना आता मी एक हात 2 मिनिट असंच ठेवणार आहे. त्यावर थोडंसं झाकण ठेवणार आहे मी.
तर आता मी मसाल्याची तयारी करून घेते. तर इथे ना तर कांदा भाजून झालाय, लसूण काढलाय आणि खोबरं यामध्ये आणि यामध्ये खोबरं कट केलंय. तर आता इथे मी तवा गरम करण्यासाठी ठेवलाय आणि त्यावरती मी मसाला भाजून घेणार आहे. सगळ्यात आधी मी ना खसखस भाजणार आहे आणि तीळ भाजणार आहे. त्यानंतर मी खोबरं घेतलंय, कांदा घेतलाय, लसूण घेतलाय आणि हरभऱ्याची डाळ घेतली आहे, ते पण भाजून घेणार आहे. आणि अजून मला यात अद्रक पाहिजे होतं पण अद्रक नाही आहे यामध्ये, त्यामुळे मग अद्रक कॅन्सल. आणि कोथिंबीर पण भाजायची, यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणते, थोडीशी, त्याची चव पण खूप छान येते.
तर इकडे आता मसाला भाजण्यासाठी घेतला होता, त्यामध्ये मी तीळ आणि खसखस हे भाजून घेणार आहे आणि याची टेस्ट पण भाजीमध्ये खूप छान लागते.
तर इथं आता एक दोन मिनटं झाले, आता मी यामध्ये ना गरम पाणी टाकणार आहे. इथे पाणी गरम करून ठेवलेलं आहे मी आधीच.
तर बऱ्याच वेळ मी हे जे चिकन आहे मॅरिनेट केलेलं ते बऱ्याच वेळ तेलात परतून घेतलं आहे. त्यानंतर आता मी गरम पाणी टाकणार आहे आणि ही स्टेप खूप महत्त्वाची राहते, यानेच भाजीला खूप छान चव येते. आणि साईड बाय साईड मसाला पण भाजून घेते.
तर यामध्ये ना मस्त तेल टाकलंय आणि कांदा भाजून घेते. म्हणजे हा कांदा मी आधी गॅसवरती भाजून घेतलाय, पण तरी पण एकदा तेलातून मी मस्त परतून घेणार आहे. मसाल्यामध्ये ना आपण बाजरी जी असते ना ती पण भाजून टाकू शकतो, त्याने पण एकदम भारी चव येते. पण मी आता डाळ घेतली आहे, डाळीच्या ऐवजी बाजरी टाकू शकतो किंवा मग ते दोन्ही पण टाकू शकतो. डाळ आणि ही हरभऱ्याची डाळ आणि बाजरी आणि तांदूळ हे पण भाजून आपण त्यामध्ये टाकू शकतो. त्याने भाजीला थिकनेस पण छान येतो आणि त्याने चव पण लागते. तर आमच्याकडे सुरचं पीठ म्हणतात असं ते बनवून ठेवतात भाजीमध्ये टाकण्यासाठी. पण आता मी ना डाळ भाजून घेणार आहे. बाहेर बघ पाऊस येणार आहे आता, हे वातावरण झालंय. तर काल आमच्या इथं खूप पाऊस पडला होता, आज काहीच नाही. आणि शिवचे पप्पा ना गेम खेळते आहे ना शिव, पप्पा गेम खेळते, पबजी खेळते मिस्टर. थोडीशी तर इथे मी ना कांदा भाजून घेतलाय, म्हणजे तेलात फ्राय करून घेतला, आधी तो गॅसवर भाजला होता. डाळ पण तेलात घेतली आहे भाजून, लसूण खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर, अगदी थोडीशीच घेतली, तीळ आणि खसखस घेतले. तर हे सगळं आता पाणी टाकून बारीक करून घ्यायचं आहे.
तर इकडे आता मी चिकन शिजलं की नाही ते बघते आणि चिकन चांगल्या पद्धतीने शिजलंय काय. तर त्यातलं थोडंसं चिकन मी आता शिवला खाण्यासाठी नेऊन देते. आणि जेव्हा आम्ही लहान होतो ना, म्हणजे चौघी बहिणी, तर असं मम्मीने चिकन केलं की तर आम्ही लहानपणी याला पिवळं चिकन म्हणायचो. तर मम्मीने असं बनवलं की पहिले आम्हाला चौघी बहिणींना द्यायची. तर कधी पण चिकन केलं का मला ते लहानपणीचं आठवतं, कारण माझी मम्मी असं चिकन बनवलं का जसं मी शिवला नेऊन देते तसंच माझी मम्मी आम्हाला आणून द्यायची. तर आता इकडे मी सुक्कं बनवायला घेतलं आहे. त्यालामध्ये आपले नॉर्मल जे सगळे घरात सुके मसाले आहेत तेच टाकले आणि सुक्का मसाला जो भेटतो मार्केटमध्ये तर तो टाकला आहे चिकनचा आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि बिना पाण्यावरच शिजवायचं आहे.
काय वाटलं का नाही? तर ना हे मसाल्यामध्ये मी हे चिकन टाकून ना आता शिजण्यासाठी ठेवणार आहे. यामध्ये मी अजिबात पाणी टाकणार नाही.
तर आता इकडे मी भाजीची तयारी करते आणि कढईमध्ये मी तेल टाकले. तर तेल मी अंदाजेच घेतले, 2-3 चमचा म्हणजे वरगळी आहे माझ्याकडे ती घेतली आहे. तर जो आपण काळा मसाला वाटून घेतला आहे तो टाकला आहे. तेल जास्त गरम झालं की म्हणजे मीडियम गरम झालं की मगच टाकायचं, मग मसाला छान परतला जातो. तर आता एक छान परतून घेतल्याच्या नंतर 1-2 मिनटाच्या नंतर मी त्यात सुके मसाले टाकले आणि ते सुके मसाले टाकल्याच्या नंतर पण बऱ्याचशा वेळ परतून घ्यायचा, जोपर्यंत मसाल्याला तेल सुटत नाही तोपर्यंत छान परतून घ्यायचा. मग परतल्याच्या नंतर जो आपण तुम्ही कोणता पण चिकनचा मसाला वापरत असाल तो टाकायचा. तर मी एव्हरेस्टचा वापरते, त्याचं छान चव लागते म्हणून.
मसाला एकदम छान परतला गेला आहे. तर आता मी त्यामध्ये हे उकडलेलं चिकन आता मी त्यामध्ये टाकणार आहे. आणि इथे आपलं सुक्कं आहे तर त्याला पाणी सुटलंय. इथं मी टाकले भाजी आणि इथं सुक्कं आहे. आणि आता मी भाकरी करून घेणार आहे आणि भाजी शिजली की मी मावून त्यांना देऊन येणार आहे. आमच्या शेजारीच माझ्या मोठ्या जाऊबाई राहतात, तर असं चिकनची भाजी वगैरे किंवा काही असं <laughs> इडली वगैरे बनवली काय आम्ही एकमेकांना देत असतो. तर मी त्यांना देते आणि त्यांनी बनवलं तर त्या पण आणून देतात. तर भाजी झाली की मी त्यांना नेऊन देईल आधी आणि मग भाकरी बनवणार आहे. तर इथे मी आता त्यांना भाजी नेऊन देते. भाजीला मस्त तरी आली आहे. तर आता मी इथे ना भाकरी बनवून घेते. आता भाजी आणि भाजी झाली आहे आणि सुक्कं तिकडे शिजतंय. तर सुक्याला मी एकदम कमी गॅस ठेवलाय, म्हणजे चांगलं शिजेल त्यासाठी.
तर इकडे आता मी जेवणासाठी वाढून घेते.
तर इथे आम्ही जेवणासाठी बसले, पण ना शिव काही यायला तयारच नाही खाली. चल पिल्लू. आणि भाजीची टेस्ट ना खूप छान झाली. चल चला. आ
त्याचं बिघडलं काय? चल रे.
तुला यायचं असेल जेवायला तर खाली ये, खाऊन घे आणि परत वर जाय. आम्ही बोलावणार नाही. तुला लाडका झालाय का? घेण्या देण्याचं एवढं एवढं टीच भर नाही आणि तिथं रुसून बसत आहे. संपल्यावर येऊच नको तू, मी परत बनवणार बी नाही. टाका संपून सगळं, सगळं संपून टाका, त्याला ठेवूच नका.
हम्म.
संपलं का? अरे शिवला खायचं होतं रे. खायचं होतं का?
संपलं. नाही का, जाऊ दे, नाही खायचं तर.
नाही खायचं का? संपलं आता. हे माझं आहे आणि ते पप्पाचं.
संपलं.
कढई तरी कमीच झाले, कढई तरी कमीच झाले.
काय नाही त्याच्यात, संपलंय ते. हे बाय, संपलंय.
संपलं ग, संपलं आता. तुला खायचं होतं का? खायचं होतं तो ना. एकदा आपण हॉटेलमध्ये गेलतो ना, त्या कोणत्या संजय कोणता होता हॉटेल,
हा. हा, पुढचं सांग.
तर सेम तशी भाजी झाली.
एवढी खराब झाली?
<laughs> म्हणजे चांगली झाली याच्या अर्थ.
हं. तुला आवडली होती?
हा, मग ही आवडली का तुम्हाला?
ते सारखी झाली ना?
नाही, त्याच्यापेक्षा भारी झाली.
चांगली झाली खरंच.
आता खरं बोलले. <laughs> त्या पोराला बोलवा जेवायला. एक तर त्याच्यामुळं मला जेवण जात नाही.
जाऊ दे, त्याला नाही खायचं, जाऊ दे. हं?
सारखं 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 बोलवायचं. उद्या पप्पा आणि मी गोव्याला जाणार आहे. तुला यायचंय का गोव्याला? हा हा, माती खेळायला यायचंय गोव्याला? मग चल जेवायला. उद्या उगाच उपाशी राहशील तू. तुला कोण नाही ना उपाशी तर. ए पडशी नाही, नीट उतर. सुक्याची चव किती छान झाली ना, एक नंबर झाली सुक्क.
हं.
एकदा नक्की सुक्क तरी ट्राय करून पहा, भाजी नाही पण सुक्क. आलं ग लेकरू किती छान आहे.
चला. शू, कशी झाली भाजी? आवडली? तिखट होती? खायचं अजून?
पाणी पडे, पाणी पडे, पाणी पडे.
थंड पाणी पेला? बर.